अनेक मान्यवर मंडळी या ट्रेकसाठी आलेले आहेत. विशेषतः नव्यानं आलेली देखील अनेक मंडळी या ट्रेकमध्ये आहेत. माननीय सर्जेराव वाडकर साहेब हे महाराष्ट्रातील आर्काइव्ज, आर्किओलॉजी आणि आर्काइव्ज दोन डिपार्टमेंट आहेत. आर्किओलॉजी म्हणजे पुरातत्वशास्त्र आणि आर्काइव्ज म्हणजे पुराभिलेखशास्त्र. ज्या ठिकाणी कागदपत्राचा अभ्यास केला जातो त्याला आर्काइव्ज म्हटलं जातं. ज्या ठिकाणी उत्खनन करून भौतिक वस्तूचा अभ्यास केला जातो त्याला आर्किओलॉजी म्हटलं जातं. महाराष्ट्रातील आर्किओलॉजी डिपार्टमेंटचे अधिकारी म्हणजे ज्यांना कोणाला आपला इतिहास, प्रत्येकालाच, केवळ शिवाजीराजांचाच नव्हे तर प्रत्येक घराण्याचा इतिहास जर का आपल्याला अभ्यासायचा असेल तर सगळी कागदपत्र ज्यांच्या ताब्यात आहेत ते मान्य वाडकर साहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत. वाडकर साहेबाबद्दल फक्त 2 मिनिटं मी सांगतो. एक 10-12 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माननीय छत्रपती उदयनराजे मला म्हणाले की त्यांना काही कागदपत्राची गरज होती पुण्यातल्या. मला म्हणाले, आपल्याला कोण असे कागदपत्र काढून देईल का आणि प्रचलित मराठीत अर्थ करून देईल का? मग मी वाडकर साहेबांना घेऊन गेलो. वाडकर साहेबांनी जे कामाला 6 महिने लागतील 1 महिन्यात काम करून दिलं आणि ती कागदपत्र उदयन महाराजांकडे दिली. महाराजांनी मला बोलावून घेतलं. वाडकर साहेबांनी खूप मौल्यवान काम केलेलं आहे, त्यांची काय फी असेल ते तुम्ही विचारा. मी म्हणलं, महाराज साहेब ते फी घेणार नाहीत. नाही, तसं नको, त्यांनी खूप मौल्यवान काम केलेलं आहे दादा. मग मी वाडकर साहेबांना म्हटलं, वाडकर साहेब म्हणजे नाही हो, छत्रपतीची सेवा करायची संधी मिळाली, मी पैसे घेणार नाही. महाराज म्हणले तुम्हीच द्या, ते माझ्याकडे आलं तर माझ्याकडून घेणार नाहीत. म्हणलं महाराज ते घेणारच नाहीत, त्यांना घेऊन या म्हणले. महाराजांकडे घेऊन गेलो मी वाडकर साहेबांना. मग महाराज म्हणाले, अहो वाडकर साहेब तुम्ही खूप मौल्यवान कागदपत्र मला दिलेले आहेत, 350 वर्षापूर्वीची, तुमची काय फी आहे ती सांगा. वाडकर साहेब म्हणाले, छत्रपतींची सेवा करायची संधी मिळाली हीच माझी फी आहे. इतके निष्ठावान प्रामाणिक अधिकारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे सध्या पत्रकारितेची परिस्थिती कशी आहे महाराष्ट्रातली आणि देशातली. पण एक गुणवान पत्रकार, चांगला पत्रकार, नीतिमूल्य जपणारा पत्रकार म्हणून महाराष्ट्रामध्ये यांची ख्याती आहे. असे माननीय गणेश कदम साहेब, सकाळचे उपसंपादक आहेत पुण्याच्या गणेश कदम साहेब, हे सुद्धा आजच्या ट्रेकसाठी आलेले आहेत. आणि आमच्या पुण्याचे नामवंत उद्योजक कातकडे साहेब आज चायनात असतात, परवा जपानला असतात, त्यानंतर जर्मनीला असतात, कोरियामध्ये जातात, सगळीकडे फिरतात, पण ट्रेकला सुद्धा आवर्जून येतात. असे उद्योजक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. प्रत्येक व्यक्ती महत्वाचा आहे, मी प्रत्येकाला ओळखतो, खूप सगळ्यांचं चांगलं काम आहे. इरा ढमढेरे महाराष्ट्रातील नव्या पिढीतील एक नामवंत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आहेत. तर असे डॉक्टर, वकील, प्राध्यापक, शिक्षक, सामान्य व्यक्ती, कंपनीमध्ये जॉब करणारे असे सगळेजण या ट्रेकमध्ये सहभागी होतात. अशा सगळ्या महाराष्ट्रातील ट्रेकरला एकत्र करण्याचं मोठं काम रवी दादांनी केलेलं आहे. त्यासाठी दादांसाठी आपण टाळ्या वाजवूया.
ट्रेक का करायचा? तर किल्ले म्हणजे आपला ऐतिहासिक वारसा असतो. इतिहास आणि वर्तमानाला जोडणारा सगळ्यात मोठा दुवा कोणता असतो? तर किल्ले, ऐतिहासिक वास्तू. छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास हा भव्य दिव्य उत्तुंग असा इतिहास आहे. छत्रपती शिवाजीराजांचं जीवन, कार्यकर्तृत्व हे किल्ल्याभोवती फिरतं. महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630ला शिवनेरीवरती झाला. 6 जून 1674ला त्यांनी रायगडावरती राज्याभिषेक केला. त्या काळामध्ये किल्ले त्यांचं राज्य होतं. मग शिवाजीराजांनी आपल्या राज्याची सुरुवात सुद्धा त्या काळामध्ये किल्ले जिंकूनच केली. वयाच्या 16 वर्षी छत्रपती शिवाजीराजांनी पहिला किल्ला जिंकला तोरणा, लगोलग जिंकला राजगड. राजगड हा छत्रपती शिवाजीराजांनी स्वतः बांधून घेतलेला पहिला किल्ला. त्यानंतर प्रतापगड त्यांनी स्वतः बांधून घेतलेला किल्ला आहे. वर्धनगड आपण केला, वर्धनगड स्वतः महाराजांनी बांधलेला किल्ला आहे. त्याच पद्धतीने सिंधुदुर्ग हा किल्ला सुद्धा छत्रपती शिवाजीराजांनी स्वतः बांधून घेतलेला किल्ला आहे. त्यामुळे किल्ल्यांचं महत्व अनन्यसाधारण आहे मराठ्यांच्या इतिहासामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन फक्त 50 वर्षाचं आयुष्य, 15 वर्षे गेली. 35 वर्षाच्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजीराजांचा संबंध आला सुमारे 350 किल्ल्याशी. जिंजी तंजावर पासून ते साल्हेर मुल्हेर हे नाशिक जिल्ह्यातील किल्ले, असे 361 किल्ले छत्रपती शिवाजीराजेंनी जिंकले. पण एका किल्ल्यावरती छत्रपती शिवाजीराजेंनी स्वतःचं नाव कोरलं नाही. आहे का कोणत्या किल्ल्यावरती आपल्याला दिसलं का? या किल्ल्याचं उद्घाटन छत्रपती शिवाजीराजे यांनी 5 सप्टेंबरला केलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून तानाजी मालुसरे, येसाजी कंक, वीरबाजी पासलकर हे उपस्थित होते. आहे का कुठं बोर्ड दिलीपराव कुठल्या किल्ल्यावरती? पण आता संडास जरी बांधली तर 10-15 जणांची नावं असतात. 6 महिन्यात भुई सपाट. अनेक ट्रेकर, गिर्यारोहक किल्ल्यावरती जातात आणि स्वतःचं नाव कोरतात. अनेक किल्ल्यावरती पहा तुम्ही, नळदुर्गला गेलात, रायगडावरती गेलात, पन्हाळ्यावरती गेलात, अनेक गिर्यारोहक स्वतःचं नाव कोरतात. जणू काही किल्ल्याचा पायाभरणी समारंभाच्या खापर बजावणी केलता. असं विद्रूप करू नये. हा आपला ऐतिहासिक वारसा आहे, त्याचं जतन झालं पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे. आणि आपल्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट, आपल्या महाराष्ट्रासाठी नव्हे तर आपल्या देशासाठी अभिमान वाटावे अशी गोष्ट म्हणजे जागतिक वारसा स्थळ, वर्ल्ड हेरिटेज. वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा भारतातील फक्त 12 किल्ल्यांना मिळालेला आहे आणि ते किल्ले आहेत छत्रपती शिवाजीराजेंचे किल्ले. महाराष्ट्रातील किल्ल्यांनी कधी तडजोड केली नाही, कधी हातमिळवणी केली नाही, कधी शरणागती पत्करली नाही. राजस्थानातील किल्ले आपल्याला उत्तम दिसतील, अनेक पर्यटक त्या ठिकाणी जातात, त्याचं कौतुक करतात, पाहतात. पण त्या ठिकाणी महाराणा प्रताप, पृथ्वीराज चव्हाण जर का वजा केले तर रजपूतांचा इतिहास, राजस्थानचा इतिहास हातमिळवणीचा इतिहास आहे, तडजोडीचा इतिहास आहे. रजपूतांनी मोगलांना मुली दिल्या, पण महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी, डेनिस किंकेड लिहितो, रिबेलियन शिवाजी नावाचा ग्रंथ लिहिला डेनिस किंकेडनी. डेनिस किंकेड भारतामध्ये आला होता.
ICS अधिकारी होता, नंतर तो कलेक्टर, नंतर तो न्यायाधीश झाला. ब्रिटिश काळामध्ये न्यायाधीश कलेक्टर होत होता. तो शिवाजीराजेंच्या प्रेमात पडला आणि त्यांनी छत्रपती शिवाजीराजेंचं चरित्र लिहिलं, रिबॅलियन शिवाजी महाराज. महान क्रांतिकारक राजा. त्यांनी वर्णन केलंय मराठ्यांचं. मराठे कसे चटणी भाकर खातील, घोड्यावरती झोपतील, म्हणजे झोपायला जर का त्यांना कुठलं उत्तम स्थळ नसेल तर घोड्यावरती झोप काढतील, मक्याची कणसं खातील, ज्वारीची कणसं खातील, शेतात जे मिळेल ते खातील, पण वेगाने सुटतील आणि शत्रूचा निपात करतील. शौर्य पराक्रम गाजवण्याचं मोठं काम महाराष्ट्रातील मराठ्यांनी केलेलं आहे. पण मराठ्यांचा इतिहास हा क्रांतीचा इतिहास आहे, परिवर्तनाचा इतिहास आहे. आपला इतिहास हा शरणागताचा इतिहास नाही. त्यामुळे 12 किल्ल्यांना वारसास्थळ यादीमध्ये आपल्याला स्थान मिळालेलं आहे. हे आपल्या दृष्टीने अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. त्यामध्ये 11 किल्ले महाराष्ट्रातील आहेत आणि एक किल्ला जिंजीचा किल्ला तामिळनाडूमध्ये आहेत. असे 12 किल्ले, 12 किल्ल्यावरती दैनिक सकाळने मला सांगितलं मुंबई आवृत्तीनं, तुम्ही त्या 12 किल्ल्यावरती लिहा. आणि मी गेली 4 आठवडे झालं या किल्ल्यावरती लिहितोय. गेल्या कालच्या शनिवारी पन्हाळगडावरती लेख होता, तत्पूर्वी राजगड, तत्पूर्वी प्रतापगड, तत्पूर्वी शिवनेरी, असा 12 किल्ल्यावरती मी दर शनिवारी सकाळच्या मुंबई आवृत्तीमध्ये लेखन करतोय. म्हणून आपण किल्ले पाहिले पाहिजेत. का किल्ले पाहिले पाहिजेत? तर किल्ले पाहिले तर आपण इतिहासाच्या जवळ जातो. इतिहास समजून घ्यायचा असेल तर आपण तो किल्ला पाहिला पाहिजे. आभास इतिहास कधी समजत नसतो. तुम्हाला किती जरी कथा सांगितल्या, गोष्टी सांगितल्या, व्याख्यानं दिली आणि प्रत्यक्षमध्ये आपण ऐतिहासिक स्थळाला जर का भेट दिली, आपण पानिपतला गेलो किंवा आपण जर का पन्हाळगडावरती गेलो, नेसरीला गेलो, प्रतापराव गुजरांचा इतिहास समजून घ्यायचा असेल आपण नेसरीला गेलं पाहिजे. बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू देशपांडे, शंभूसिंग जाधव आणि रायाजी बांदल यांचा इतिहास समजून घ्यायचा असेल तर आपण पावनखिंडीमध्ये गेलं पाहिजे. ती पावनखिंड, पांढरपाणी, तो परिसर आज देखील किती दुर्गम आहे. त्या काळामध्ये आपल्या मावळ्यांनी कसा संघर्ष केला. तानाजी मालुसरेंचा इतिहास समजून घ्यायचा असेल आपण सिंहगडावरती गेलंच पाहिजे. आपल्याला जर का छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास समजून घ्यायचा असेल तर आपण अजिंक्य ताऱ्यावरती गेलंच पाहिजे. तारा राणीचं शौर्य पराक्रम समजून घ्यायचं असेल आपण विशाळगडावरती गेलंच पाहिजे. उंबरखिंडीतील मावळ्यांचा पराक्रम समजून घ्यायचा असेल तर उंबरखिंडीला आपण गेलंच पाहिजे. म्हणून हा सगळा इतिहास समजून घेण्यासाठी आपल्याला किल्ल्यांना भेटी दिल्या पाहिजेत. किल्ल्यावरती गेल्यानंतर आपण इतिहासाच्या जवळ जातो. वर्तमानाला इतिहासाशी जोडण्याचं काम खूप महत्त्वाचं काम ऐतिहासिक किल्ले करत असतात. किल्ले चढल्यानंतर तुमचं शरीर चांगलं राहतं. असं वातावरण आहे का आपण पुण्यामध्ये ज्या ठिकाणी राहतो, अहो शहरामध्ये आज अशी परिस्थिती आहे, डी व्हिटॅमिन नाही 35% लोकांना, बरोबर ना डॉक्टर मॅडम? सुमारे 30 ते 35% लोकांना डी व्हिटॅमिन मिळत नाही. आपण शहरात घरात राहतो. डी व्हिटॅमिन हे फुकट मिळणारं व्हिटॅमिन आहे, आपल्याला उन्हातून मिळतं. हे आपल्याला उन्हात आज आपण इतका वेळ बसलो.
डी व्हिटॅमिन नसल्यामुळं तुम्ही जे खाता ते पचत नाही, त्यामुळे अनेक प्रकारचे आजार होतात. मग तुम्हाला डी व्हिटॅमिनचं इंजेक्शन घ्यावं लागतं, डी व्हिटॅमिनच्या गोळ्या घ्याव्या लागतात. म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहायचं असेल तर आपल्याला किल्ल्यावरती गेलं पाहिजे. किल्ल्यावरती गेल्यानंतर तुम्हाला तुमचं चालणं होतं. किल्ल्यावरती आपण चढतो. आजचा हा किल्ला तितका वरती वरपर्यंत रस्ता येतो, त्यामुळे आजच्या किल्ल्यामध्ये चढण कमी आहे. पण आपण वैराटगड केला, वासुटा केला, प्रबळगड केला. प्रबळगड म्हणजे किती मोठा किल्ला आहे. आपण रायगड पाहिला, सुमारे 3500 फूट समुद्र सपाटीपासून उंचावरती आहे रायगड. हा परळीगड तथा सज्जनगड देखील 3200 फूट आहे समुद्र सपाटीपासून उंच. परंतु या ठिकाणचं चढण कमी असल्यामुळं आपल्याला तेवढा त्रास झाला नाही. पण तुम्ही जर का किल्ल्यावरती नियमित गेला, असे पुण्यातले लोक आहेत की फक्त रविवारी सिंहगड चढणारे लोक आहेत, पण त्यांना शुगर नाही, बीपी नाही, कुठला आजार नाही. तुम्ही जर का नियमित किल्ल्यावरती जाल तर तुम्हाला कुठला आजार होणार नाही, आरोग्य चांगलं राहील. आज जागतिक आरोग्य संघटना किंवा भारत सरकारच्या आरोग्यविषयक अभ्यास करणाऱ्या काही संस्थांचं असं मत आहे की आज आपल्या देशामध्ये 25 ते 30% लोकांना शुगर आणि बीपी आहे. जर का आपण वेळीच आपल्या आरोग्याकडे लक्ष नाही दिलं, व्यायाम नाही केला, योग्य आहार नाही घेतला तर 2050 सालापर्यंत 80% भारतीयांना शुगर होणार आहे. म्हणून जे किल्ल्यावरती जातील त्यांचं आरोग्य चांगलं राहील. लोक सांगतात का नाही, हे संतोषी मातेची 50 पत्र पाठवली, 100 पत्र पाठवली तर इतका फायदा झाला. त्या अंधश्रद्धेमध्ये आपल्याला जायचं नाही. परंतु जर का तुम्ही 100 किल्ले केले तर तुम्हाला हार्ट अटॅक येणार नाही, तुम्हाला बीपी होणार नाही, तुम्हाला शुगर होणार नाही. आपल्या आता 58वा किल्ला आहे. हा किल्ला परळीगड, कदम सरांनी सांगितलं, या किल्ल्याचा खूप मोठा ऐतिहासिक वारसा आहे. यावरती राष्ट्रकूट, शिलाहार, चालुक्य, भोजराजा, यादव या सगळ्यांचं राज्य त्या काळामध्ये होतं. विशेषतः हा किल्ला जो प्रसिद्ध झाला तो छत्रपती शिवाजीराजेंच्या शौर्याने आणि पराक्रमाने. हा किल्ला बहमनीच्या ताब्यात देखील होता, विशेषतः विजापूरच्या आदिलशाहच्या काळामध्ये. या किल्ल्याचं नाव होतं नवरसगड. नवरसगड नाव होतं, हे इस्लामी नाव होतं. छत्रपती शिवाजीराजेंनी 1673ला हा किल्ला जिंकला आणि या किल्ल्याचं नाव सज्जनगड ठेवण्यात आलं. तुम्ही पहा की महाराष्ट्रामध्ये जेवढे किल्ले मोगलांच्या ताब्यात होते, आदिलशाहच्या ताब्यात होते, निजामाच्या ताब्यात होते, त्यांची नावं काय होती त्या काळामध्ये? राजगडाचं नाव काय ठेवलं होतं? नबी शहागड. औरंगजेबानं नबी शहागड.
म्हणजे प्रत्येक किल्ल्याचं नाव औरंगजेबाने बदललेलं होतं, आदिलशाहने बदललेलं होतं. पण छत्रपती शिवाजीराजेंनी किल्ले जिंकले, त्यांची नावं बदलली, नवरसगडाचं नाव बदललं आणि छत्रपती शिवाजीराजेंनी या किल्ल्याचं नाव सज्जनगड असं नाव दिलं. म्हणून आपली भाषा, आपली संस्कृती, आपली परंपरा, आपला ऐतिहासिक वारसा, आपला धार्मिक वारसा, आपली परंपरा, संस्कृती जी जिवंत ठेवलेली आहे ती फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजीराजेंच्या शौर्यानं, पराक्रमानं जिवंत राहिलेली आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी काय आपल्याला काय दिलं, सगळ्यात महत्वाचं काय दिलं तुम्ही पहा की जो औरंगजेब बादशाह 27 वर्ष महाराष्ट्रामध्ये होता, 27 वर्ष, एक वर्षासाठी आलता फक्त तो. एक वर्षामध्ये सगळा महाराष्ट्र जिंकायचा, आदिलशाही, निजामशाही जिंकायची, कुतुबशाही जिंकायची, मराठ्यांचं राज्य जिंकायचं आणि दिल्लीकडे जायचं. एक वर्षासाठी आलेला औरंगजेब बादशाला मराठ्यांनी 27 वर्ष इथं अडकवून ठेवलं. 27 वर्ष. त्याचं राज्य आताच्या इराणपासून ते म्यानमार पर्यंत, म्हणजे थायलंड म्यानमार पर्यंत आणि वरच्या नेपाळपासून ते खाली तामिळनाडूपर्यंत त्याचं राज्य होतं. औरंगजेबाचा 17व्या शतकामध्ये वार्षिक महसूल होता सुमारे 50 कोटी. 17व्या शतकातलं 50 कोटी म्हणजे आताचे किती? ज्या वेळेस औरंगजेबाचा वार्षिक महसूल 50 कोटी होता त्यावेळेस छत्रपतींचा वार्षिक महसूल होता 1 कोटी. म्हणजे औरंगजेबाचा 50 कोटी आणि छत्रपतींचा वार्षिक महसूल 1 कोटी. औरंगजेबाचं एकूण सैन्य घोडेस्वारांनी पायदळ मिळून 8 लाख आणि आपलं छत्रपतींचं एकूण सैन्य किती? 1 लाख. औरंगजेब बादशाह ज्यावेळेस आग्र्याला आणि दिल्लीला होता त्याला मार्च, एप्रिल, मेचा उन्हाळा सण होत नव्हता. अनेक लोकांना उन्हाळा सण होत नाही, मग थंड हवेच्या ठिकाणी जातात. आपल्या महाराष्ट्रात कुठे जातात? महाबळेश्वरला जातात, पाचगणीला येतात, लोणावळ्याला जातात किंवा माथेरानला जातात किंवा पन्हाळ्याला जातात. औरंगजेब बादशाह दरवर्षी त्याच्या हयातीच्या उमेदीच्या काळामध्ये तो आग्रा आणि दिल्लीला थांबत नव्हता. तो कुठं जायचा? जम्मू काश्मीरला. म्हणजे त्याला जायला एक महिना, यायला एक महिना लागायचा. मार्च, एप्रिल, मे 3 महिने तो तिथं थांबायचा आणि जून मध्ये परत यायचा. ज्या औरंगजेब बादशाला उन्हाळा सण होत नव्हता, मार्च, एप्रिल, मे 3 महिने जम्मू काश्मीरला राहायचा, तोच औरंगजेब बादशाह 27 वर्ष कुठे राहिला दिलीपराव? मान, खटाव, सांगोला, जत, कवठे महांकाळ, आटपाडी, मंगळवेढा, श्रीगोंदा, पुरंदर, माळशिरस, फलटण, जिथं कुसळं सुद्धा उगवत नव्हती त्या काळामध्ये, अशा दुष्काळी भागामध्ये तो राहिला का? त्याला माहिती होतं हा देश जर का ताब्यात घ्यायचा असेल तर मराठ्यांना चिरडल्याशिवाय या देशावरती आपण राज्य करू शकत नाही. या शूर मराठ्यांनी औरंगजेबाला महाराष्ट्राच्या मातीत गाडलं, पण त्याला यश मिळू दिलं नाही. ही प्रेरणा कुणी निर्माण केली? राजमाता जिजाऊंनी आणि छत्रपती शिवाजीराजे. आपण लढू शकतो, आपण जिंकू शकतो आणि आपण उत्तम प्रकार राज्यकारभार करू शकतो. ही प्रेरणा हतबल झालेल्या, निराश झालेल्या मराठ्यांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजीराजे निर्माण केली. जगामध्ये शिवाजीराजांसारखा राजा झाला नाही. काही मंडळी म्हणतात शिवाजीराजेंची तुलना नेपोलियन सिकंदराशी करतात. नेपोलियन सिकंदर पराक्रमी होते, पण छत्रपती शिवाजीराजेंच्या ठाई असणारी नैतिकता नेपोलियन सिकंदराकडे नव्हती. त्यामुळे प्रबोधनकार ठाकरे नेहमी म्हणायचे, शिवाजी या नावात इतकी ताकद आहे की जय शिवराय म्हटलं तर त्यांच्या नावापुढे 33 कोटी देवांची फलटण बाद होते. कर्म भाऊराव पाटील ज्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, साताऱ्यामध्ये कॉलेज सुरू केलं आणि कर्म भाऊराव पाटलांनी कॉलेजला नाव दिलं श्री शिवाजी महाविद्यालय सातारा. एक व्यापारी आला आणि कर्म भाऊराव पाटलांना म्हणाला, अण्णा मी तुम्हाला 2 लाख रुपये देतो, तुम्ही जे कॉलेजला शिवाजीराजांचं नाव दिलेलं आहे ते नाव पुसा आणि माझं नाव कॉलेजला द्या. त्या कर्म भाऊराव पाटील त्या व्यापाऱ्याला म्हणाले, अरे वेड्या, प्रसंग पडला तर जन्म देणाऱ्या बापाचं नाव बदलेन, पण एक वेळ दिलेलं शिवाजीराजांचं नाव मी कधी बदलणार नाही. असे म्हणणारे कर्म भाऊराव पाटील हे जैन होते. Grant Duff, Dennis Kincaid, Marshal Bulganin, डेल्लनच्या असे अनेक परदेशी इतिहासकार देखील शिवाजीराजेंच्या प्रेमात पडले. एक ब्रिटिश इतिहासकार म्हणतो, शिवाजीराजे शूर होते, पराक्रमी होते, बुद्धिमान होते. असा राजा जर का आमच्या लंडनमध्ये जन्माला आला असता तर परदेशावरच काय, परग्रहावर सुद्धा आम्ही राज्य केलं असतं, असं लंडनचा एक इतिहासकार म्हणतो. पोर्तुगीज व्हाईसरॉय त्याच्या देशातील राजाला कळवतो. गोव्याला ज्यावेळेस पोर्तुगीजांचं राज्य होतं आणि त्यांनी शिवाजीराजांना प्रत्यक्ष पाहिलं होतं, तो पोर्तुगीज व्हाईसरॉय त्याच्या देशातल्या राजाला कळवतो. इथल्या सगळ्या घडामोडी कळवायचे ना, डच, फ्रेंच, इंग्रज, पोर्तुगीज हे पत्रव्यवहार चालायचा. तर हा पोर्तुगीज व्हाईसरॉय त्याच्या देशातील राजाला कळवतो की पूर्वेकडच्या जगामध्ये शिवाजी नावाचा राजा आहे, तो अत्यंत शूर आहे, पराक्रमी आहे, बुद्धिमान आहे. युद्ध कधी सुरू करायचं आणि कुठं थांबवायचं त्यामध्ये आपल्या तो युरोपियन वॉरियरपेक्षा अधिक निष्णांत आहे. जसा सीझर दक्षिणेपर्यंत चालून गेला, सीझर जसा खाली स्पेनपर्यंत गेलता ना, युरोपचा सीझर, सीझर जसा स्पेनपर्यंत चालून गेला तसा राजा दक्षिणेपर्यंत जिंजी तंजावरपर्यंत चालून गेलेला आहे आणि तिथला भाग जिंकून नुकताच तो राजा त्याच्या राजधानीवरती रायगडावरती आलेला आहे. शिवाजीराजेंनी अफजल खानाला ठार मारलं. बातमी कुठं आलती? आता आपली बातमी आपल्या जिल्ह्यात आली तर आपल्याला कौतुक वाटतं, आनंद वाटतो. शिवाजीराजेंची बातमी त्या काळामध्ये लंडनच्या पेपरमध्ये आली होती. म्हणजे शिवाजी महाराजांचं कार्य आंतरराष्ट्रीय कीर्तीचं आहे आणि लंडनमध्ये पेपर निघत होता त्यावेळेस. इथून 6 महिन्यांनी बातमी आली, पण लंडनच्या पेपरमध्ये बातमी आली. संपूर्ण देशभर शिवाजीराजांचा जय जयकार झाला.
मार्शल बुलगान रशियाचा पंतप्रधान म्हणतो, साम्राज्याशी नष्ट करून रयतेचं राज्य निर्माण केलं शिवाजीराजांनी. बॅरन कादा नावाचा जपानचा पंतप्रधान होता, तो म्हणतो की शिवाजी महाराज एक सत्पुरुष होते. प्लेटो म्हणाला होता, राज्यकर्ता फिलॉसॉफर असला पाहिजे, तत्ववेत्ता असला पाहिजे राज्यकर्ता. पण राज्यकर्ता तत्ववेत्ता होऊ शकत नाही आणि तत्ववेत्ता राज्यकर्ता होऊ शकत नाही. पण जगात असा एक राजा होऊन गेला की जो राजा म्हणाला, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लावू नका, शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीला हात लावू नका, धर्मग्रंथ, धर्मस्थळ, स्त्रिया आणि लहान मुलं शत्रूची जरी असले तर त्यांचा सन्मान आणि आदर करा, शत्रूच्या स्त्रियाचा सुद्धा सन्मान केला पाहिजे. हा सांगणारा जगातला एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. म्हणून जे प्लेटोनी स्वप्न पाहिलं होतं, प्लेटोनी राज्यकर्ता हा तत्ववेत्ता असला पाहिजे, असा राजा युरोपमध्ये जन्माला आला नाही, अरब राष्ट्रात जन्माला आला नाही, जगात कुठेही जन्माला आला नाही. असा राजा जगात एकमेव छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून शिवाजीराजेंची तुलना जगामध्ये कोणाशीच होऊ शकत नाही. शिवाजीराजे जगामध्ये फक्त एकाच महापुरुषाशी होऊ शकते, त्या महापुरुषाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांशी तुलना करावी असा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचं किल्ल्यावर किती प्रेम होतं. शिवाजीराजांवरती एक पुस्तक आहे रमेश देसाई यांचं, The Shivaji the Last Great Fort Architect, Shivaji महाराजा शेवटचा स्थापत्य अभियंता राजा, असं एक पुस्तक आहे आणि महाराष्ट्र सरकारने प्रकाशित केलंय. शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले स्वतः ठरवले कुठे बांधायचे. राजगड, रायगड सुरक्षित आहे, वर्धनगड पूर्वेकडून टेळणी करण्यासाठी, स्वराज्याची टेळणी करण्यासाठी वर्धनगड. हा किल्ला का महत्वाचा होता? तर वासोटा, वसंतगड, येवतेश्वर तलाव आहे, यावरती नियंत्रण ठेवायचं असेल मध्यवर्ती ठिकाणी किल्ला पाहिजे. म्हणून ज्या वेळेस या ठिकाणी मोगल चालून आले, इथला सगळा खजिना हलवला आणि वासोटा किल्ल्यावरती ठेवलेला होता. सज्जनगडाचा खजिना इथले किल्लेदारांनी औरंगजेब ज्या वेळेस अजिंक्यतारा जिंकून सज्जनगडाच्या दिशेने निघाला, लक्षात आलं इथल्या किल्लेदाराच्या, तर ताबडतोब रातोरात इथला खजिना, सज्जनगडावरचा खजिना वासोट्यावरती गेला. हे म्हणजे किल्ले त्या काळामध्ये महत्वाचं काम करत होते. शिवाजी महाराजांचं किल्ल्यावरती खूप प्रेम होतं. किल्ल्यावरती जी शिबंदी आहे म्हणजे सैन्य आहे, त्यांना खाण्यासाठी भरपूर अन्न पाहिजे. वेढा पडला, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष जरी वेढा खाली पडला तरी महाराज उन्हाळ्याच्या काळामध्ये शिबंद या ठिकाणी सगळा कोठार भरून ठेवायचे. धान्य, त्या काळातील औषध, हत्यार, शस्त्र, प्रत्येक किल्ल्यावरती शस्त्रसज्ज असायचे. एक एक किल्ला दोन दोन वर्ष लढला पाहिजे असं नियोजन महाराज करायचे. किल्ल्यावरती किती प्रेम केलं याचं एक उदाहरण सांगतो.
महाराजांनी अफजल खानाला ठार मारल्यानंतर 10 नोव्हेंबर 1659ला लगोलग पन्हाळा किल्ला जिंकला 18 दिवसात. 28 नोव्हेंबर 1659ला पन्हाळा जिंकला. महाराज रात्री गेले प्रवास करून, म्हणजे लगोलग गेले नाही, कारण त्या काळामध्ये इतकं थेट जाणं सोपं नव्हतं. इथून कसा प्रवास झाला हे सगळं वर्णन परमानंदाने केलंय. आताचं जे ईश्वरपूर आहे, आष्टा आहे, कुंडल आहे, कुंडलचं नाव येतं. त्यानंतर वाळवा, कामेरी या मार्गे ते पन्हाळगडावरती पोचले. रात्रीची वेळ झालती, उशीर झाला, रात्री पोचले ना पन्हाळगडावरती. महाराजांचं किल्ल्यावर किती प्रेम होतं त्याचं उदाहरण सांगतो तुम्हाला. आपण जर का 500 किलोमीटर, 200 किलोमीटर प्रवास करून गेलो घरी 10-11 वाजता, आपण काय करणार? काय करतो आपण? आराम, झोपतो. महाराज खूप प्रवास करून किल्ला चढून पन्हाळगडावरती गेले. बरं, आता सारखी काय गाडी किल्ल्यापर्यंत जात नव्हती, वरती पायथ्यापासून चालत जायचं. महाराजांनी पन्हाळगडावरती गेल्यानंतर, <clears throat> Panhalgad महत्वाचा किल्ला, शिवाजी महाराजांना उत्सुकता होती पन्हाळगड पाहायची. आता रात्रीच्याला पाहायचा कसा किल्ला? तर शिवाजीराजांनी मशालीच्या उजेडात मशाली पेटवल्या आणि आपल्या सहकाऱ्यांना घेऊन, सवंगड्यांना घेऊन शिवाजी महाराजांनी मशालीच्या उजेडात <clears throat> रात्रभर किल्ला पाहिला. धान्य कोठारं पाहिली, सज्जा कोटी, त्या ठिकाणचा पुसाटी बुरुज असेल, ती बारव असेल, 3 दरवाजा, 4 दरवाजा, त्याचबरोबर वाघ दरवाजा, जेवढं काही पन्हाळगडावरती आहे रात्रभर मशालीच्या उजेडात पाहिलं. बरं, आता रवी दादा काय आपला ट्रेक काय रात्रीच्या मशालीत काढत नाहीत, दिवसा यायला काय हरकत आहे, दिवसा पाहायला काय हरकत आहे? म्हणून आपण किल्ले पाहिले पाहिजेत. आपल्या मित्रांना सांगा, पाहुणे रावळ्यांना सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर आमचे रविदादा असतील, दिलीप दादा, बेंद्रे साहेब, कातकडे साहेब, मी महाराष्ट्रभर फिरतो, मी पाहिलं अनेक ट्रेकर ग्रुप आहेत. कोणीतरी सांगितलं याच्या अगोदर, अनेक ट्रेकर ग्रुप असे आहेत की तिथं अगोदर फी भरावी लागते, बरोबर ना सर्जेराव? 1000 रुपये, 2000 रुपये, 3000 रुपये फी भरून ट्रेकिंगला नेतात, किल्ल्याची माहिती देतात. पण रविदादा इतक्या मोठ्या मनाचे आहेत की एक नया पैसा कुणाकडून न घेता सर्वांना किल्ल्यावरती घेऊन येतात, वेळ काढतात आणि आपल्या किल्ला दाखवतात. आणि म्हणून कधी कधी असं वाटतं की लोकांना फुकटचं महत्त्व कळत नाही काय की. तर असंही संधी आपल्या सर्वांसाठी किल्ले पाहण्याची आहे. आज आपण सज्जनगड पाहिला. हा किल्ला छत्रपती शिवाजीराजांनी 1673ला जिंकला. महत्त्वाचा किल्ला आहे, अजिंक्य किल्ला आहे. आणि या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजीराजांचं वास्तव्य होतं. त्यानंतर संभाजीराजांचं वास्तव्य देखील या किल्ल्यावरती होतं. छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये, ताराबाईच्या काळामध्ये अनेक घडामोडी या किल्ल्यावरती झालेल्या आहेत. हा किल्ला आपण पाहिला. यानंतर आपल्याला ठोसेघर नियोजित होतं, परंतु त्या ठिकाणी खूप पाऊस आहे, त्यामुळे आपल्याला ठोसेघरला जाता येणार नाही. आणि आम्ही माहिती घेतली, कास पठारवरती अजून फुलं उमललेली नाहीत, बरोबर ना कदम सर? त्यामुळे कास पठारला जाऊन उपयोग नाही. पुढच्या महिन्यामध्ये सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये फुलं येतात, त्यामुळे आता आपण इथून.